ट्रॅक्टर आहे लय आणखी भरपूर आहे.
सर, सुरुवात करायची.
यांना घेऊन गेला तर चालतं, यांचा फोटो व्हिडिओ झाला असला तर.
नाही, एक एक फोटो घ्या फक्त आणि त्यांना जाऊ द्या, आरोपीला जाऊ द्या.
महेंद्र झालं?
फोटो घेतला का? ते घेऊन जाऊ त्यांना.
जाणतो जाणतो. ठीक आहे, यांना घेऊन जावा. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गेल्या आता काही शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर चोरीच्या घटना घडलेल्या होत्या. त्या अनुषंगाने एक पथक पोलीस निरीक्षक सुधाकर बावकूर, स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत होतं. त्याचा आढावा घेत होते. काही एक संशयित निष्पन्न केलेले होते. त्यापैकी दोन संशयित ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्या दोन संशयिताला ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून लातूर जिल्ह्यातल्या चोरीच्या, ज्यामध्ये पाच ट्रॅक्टर चोरी, एक पिकअप चोरी, दोन स्कॉर्पिओ चोरी, दोन मोटरसायकल चोरी, चार बिअर बार, देशी दारूची दुकानं जे आहेत ते आणि धान्य चोरी अशा गुन्ह्यांचे उघडकीस आणण्यात यश आलेलं आहे. दोन आरोपींना प्रदीप विष्णू यशवंते, वय सव्वीस वर्षे, राहणार देवळा, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड आणि दुसरा आरोपी श्याम ओमकार जमादार, वय वर्ष पंचवीस, राहणार मोरंबी, तालुका भालकी, जिल्हा बिदर, कर्नाटक. या दोघांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडून यापैकी काही गुन्ह्यांचा मुद्देमाल, ज्यापैकी दोन ट्रॅक्टर जे आपल्याला दिसत आहेत ते दोन मोटरसायकली या जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्यांना ताब्यात घेतल्यावर बरोबर त्यांच्याकडून काही यातले जे वाहनं विकली होती त्या वाहन विक्रीतून जे पैसे त्यांनी मिळालेले होते ते पाच लाख वीस हजार रोख रक्कम ती देखील जप्त करण्यात आलेली आहे. या एकूण सर्व पंधरा गुन्ह्यांची उघड उकल करण्यात आले असून एकूण शेहेचाळीस लाख पंच पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल यांच्याकडून रिकव्हरी होण्याची संपूर्णतः शक्यता आहे. आणि यांचा आणखी एक आरोपी निष्पन्न करण्यात आलेला आहे, जो सध्या त्याच्या मागावर आमचं पथक आहे, त्याला लवकरच अटक करण्यात येईल अशी खात्री आहे.
इतर जिल्ह्यात काही गुन्हे झालेत काय केलेत काय?
बरोबर, यांचे आजूबाजूच्या जिल्ह्यात गुन्हे आहेत अशी प्राथमिक माहिती आम्हाला भेटते. आपल्या लातूर जिल्ह्यात सुद्धा त्यांच्यावर यापूर्वी दरोडा, दरोड्याची तयारी यासारखे गुन्हे दाखल आहेत. यांचा शोध आम्ही मागील काही दिवसापासून घेत होतो. आज त्यांना पकडण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांना यश आलेलं आहे.
अजून याचे असू शकतात का?
बरोबर आहे, आम्ही त्याचा तपास करतोय. एका आरोपीचं नाव मी आता तुम्हाला सांगितलं जे आम्हाला निष्पन्न आहे, त्याच्या मागावर सध्या एक पथक आहे. यात आणखी कोण आहेत का, मागच्या दरोड्यातील कोण साथीदार आहेत का, याचा देखील तपास एल सी बी करत आहे.
चोरी करण्याचे मुख्य कारण
चोरी करण्याचे मुख्य कारण त्यांच्या आत्मनिर्भरासाठी, आयुष करण्यासाठी या दोन गोष्टी. आता तुम्ही जे मी तुम्हाला वय सांगितलं सव्वीस वर्ष पंचवीस वर्ष, मुलांचे वय कमी आहेत या चोरांचे जे आहेत ते. प्राथमिकता हे सर्व आयुष आरामाची जिंदगी जगण्याचा उद्देश, हे एवढा एकमेव उद्देश सध्या तरी दिसून येत आहे.
तर ट्रॅक्टरची मागणी इतर राज्यात जास्त आहे, महाराष्ट्रापेक्षा इतर राज्यात त्याची मागणी आहे. इतर राज्यात त्यांचे काही साखळी आहे का काही?
आता त्यातला एक आरोपी मी म्हणाल तुम्हाला की बिदर कर्नाटक मधला आहे. त्या अनुषंगाने जर तिकडचे काही व्यवहार आपण जसे म्हणताय तसे काय असतील तर त्याबाबत आम्ही तपास त्याचा पण करतो, काय असेल त्याबाबत आपल्याला अपडेट केलं जाईल.
कॅश कॅश जे आहे रिकवर झाली कशी म्हणजे
हे आता तुम्हाला सांगतो, हा जो आहे ना हा एका ठिकाणी सापळा रचला होता. अशी माहिती होती की हे जे चोर चोरलेले ट्रॅक्टर आहेत ते विक्री करण्यासाठी ते येणार होते. ते एका ठिकाणी थांबले होते. त्यांच्याकडे ऑलरेडी एक स्कॉर्पिओ जी विकलेली आहे ती स्क्रॅप करण्यासाठी विकलेले किंवा काय त्याचे जे पैसे आलेले होते, आणखी ज्या मोटरसायकल आहेत त्याचे पैसे आले होते, बिअर बारच्या ह्याच्यातले पैसे होते, ते मुद्देमाल त्यांनी विकलेला आहे. ते मुद्देमालाचे पैसे त्यांच्याकडे ते मिळून आले, त्यांनी खर्च करून राहिलेल्या रकमेपैकी ती रक्कम आहे.
चोरीचा माल खरेदी करणारे कोणते व्यापारी आहेत?
आता तपास चालू आहे सध्या. आम्ही सध्या तर त्यांना ताब्यात घेतलेले, यांना अटक करून आम्ही सर्वात प्रथम यांना लातूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या ताब्यात देणार असेल. पोलीस कोठडीमध्ये आणखी त्यांच्याकडे सविस्तर चौकशी केली जाईल, त्यामध्ये जे निष्पन्न होईल त्या गोष्टी पुढे आपल्यासमोर मांडण्यात येतील.
तर आरोपी
कडीसह गाडी घेऊन फरार झाले होते.
हम्म
कडीसह आरोपी गाडी घेऊन फरार.
यातले नाही, मला तर नाही कल्पना. हा,
आरोपी किती आहेत आणि किती सापडले आता?
आपल्याला तीन आरोपी आहेत. या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर कळालं की तिसरा एक यांचा सहभाग आहे. आपण दोघांना ताब्यात आता घेतलेला आहे. एकाच्या मागावर आमचं पथक आहे, त्याला पण लवकर अटक कर करण्यात येईल अशी आम्हाला शाश्वती आहे.
सर, लातूर शहरात वारंवार म्हणजे क्राईम रेट वाढलेला आहे, अवैध धंदे सर्रास सुरू असलेले दिसत आहेत. यावरती आता एल सी बीचे काम आम्हाला उत्कृष्ट दिसत आहे, परंतु पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांचं काम असं काही दिसत नाही.
नाही, काही गोष्टी अशा असतात की एवढ्या मोठ्या प्रमाणात उघडकीस किंवा डिटेक्शन होत नाही, ते पोलीस ठाण्याच्या लेवलला त्यांचं त्यांचं डिटेक्शन होतं. आज एलसीबीने डिटेक्शन केलं ते पूर्ण जिल्ह्याभराचं डिटेक्शन केलेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आपण म्हटलं की क्राईम रेट वाढलेला आहे. आपल्याला जर आपण आकडेवारी बघितला तर लातूर शहरामधले गुन्हे गेल्या वर्षीपेक्षा एकशे बत्तीस न कमी झालेले आहेत. मी तुम्हाला गेल्या वर्षी तुलना करतो, अवैध धंद्याच्या बाबतीत वाढलेलं म्हटलं, गेल्या वर्षीच्या तुलनेत अवैध धंद्याच्या कारवाई या वर्षी जास्त आहेत. हा आकड्यातला फरक आहे.
कारवाई आहे सर, पण सर्रास आता सध्या मी तुम्हाला टेबल
हा, त्याच्यावर पण कारवाई करण्यात येईल. टेबल बघून येऊ नका, तिथून कळवा आम्हाला, त्याच्यावर लगेच पथक पाठवण्यात. पोलीस ठाणे आले नाही तर एलसीबीचं पथक येईल, एलसीबीचं पथक नाही आलं तर मी स्वतः येईन तिथं. विजू काय अरे विचार.
एक घ्या त्यांना परत परत बाईट आहे. आता काय वेगळं होतं का?
देऊन टाकाय.
काय करणार विशाल?
काय कसं काय झालं?
काय करणार?
काय झालं? बघा जरा तपासणी.
तुम्ही एवढं थांबा,
अरे विचारा कोण आहे?
साहेब, आज आपण पत्रकार परिषद घेतले, नेमके काय कशासाठी हे पत्रकार परिषद, काय घेतलं त्यासाठी?
गेल्या काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांचे पाच एक ट्रॅक्टर चोरीला गेले. ते वाहन चोरीमध्ये दोन स्कॉर्पिओ आणि मोटरसायकलचा देखील समावेश होता. याबाबत आपण देखील प्रसारमाध्यमांनी देखील ही बाब उचलून धरलेली होती. त्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे एक विशेष पथक आम्ही नियुक्त केलं होतं की जे या गोष्टीवर फोकस करून त्याचं डिटेक्शन करेल. त्यामध्ये त्यांना यश आलेलं असून दोन आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत. एक प्रदीप यशवंते, राहणार देवळा, तालुका अंबेजोगाई, जिल्हा जिल्हा बीड, आणि दुसरा श्याम जमादार, राहणार मोरंबी, तालुका भालकी, जिल्हा बिदर, कर्नाटक. या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर सध्या त्यांच्याकडून आपण दोन ट्रॅक्टर, दोन मोटरसायकल, त्याचबरोबर काही वाहनं त्यांनी जे चोरले होते ते विकलेला जो मुद्देमाल आहे तो पाच लाख पंचवीस हजार रुपये रोख रक्कम हे देखील त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेले आहे. त्यांच्याकडील प्राथमिक तपासामध्ये आपल्याला त्यांच्यासोबत आणखी एक साथीदार असल्याचं निष्पन्न झालेले आहे. त्याच्या मागे स्थानिक गुन्हे शाखेचं एक पथक आम्ही पाठवलेलं आहे, तोही लवकर आम्हाला सापडेल अशी आशा आहे आम्हाला. सदर दोन आरोपींच्या प्राथमिक चौकशीमध्ये एकूण जिल्ह्यातील पंधरा गुन्हे चोरीचे, त्यामध्ये ट्रॅक्टर चोरी, स्कॉर्पिओ चोरी, मोटरसायकल चोरी, काही एक बिअर शॉपी आणि धान्याचे दुकान धान्याची चोरी झालेली होती. ते गुन्हे पंधरा गुन्हे डिटेक्ट झालेले असून दोघे आरोपींचा आता सध्या आम्ही शेहेचाळीस लाख पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल आतापर्यंत त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेला आहे.
इतर जिल्ह्यात येतं त्यांनी काय कर
याबाबत आम्ही तपास करत आहोत. या आता यांना अटक करून आम्ही लातूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या ताब्यात देणार आहोत. त्यानंतर पुढील पी सी आर मध्ये त्यांच्याकडे आणखी त्यांच्याकडे तपास केला जाईल सविस्तरपणे आणि त्यामध्ये आणखी काही गुन्हे डिटेक्ट होतील अशी आम्हाला आशा आहे.
इतर राज्यात त्यांची काही साखळी वगैरे काही
त्याबाबत देखील आम्ही तपास करत आहोत. त्यातील एक आरोपी परराज्यातला आहे, मूळचा रहिवासी, त्याबाबत देखील आम्ही तपास करत आहोत.
अजून साथीदार असण्याची शक्यता?
शक्यता आहे एक साथीदार, जसं मी म्हटलं आपल्याला एक निलंगा तालुक्यातला एक साथीदार आहे, त्याच्या शोधावर आमचे पथक गेलेले आहे आणि त्याला लवकरच ताब्यात घेतले जाईल.
पंधरा गुन्ह्यामध्ये एकूण किती मुद्देमाल?
पंधरा गुन्ह्यातील मुद्देमाल आता आपल्याला शेहेचाळीस लाख पंचेचाळीस हजार आहेत. बाकी गुन्ह्याचे एफ आय आर आपण कलेक्ट करतोय आणि काहीतली रिकव्हरी एक राहिलेली आहे आपल्याला.
Thank you.